मराठी आपलं शहर आपली बातमी विहिरी ट्रॅक्टर पडून दोघही युवकांचा ट्रॅक्टर खाली दबून मृत्यू विसरवाडी नवापूर तालुक्यातील गताडी शिवारातील धरणाजवळ शेतात विहिरीचे खोदकाम करत असताना ट्रॅक्टर चालकाचे नियंत्रण सुटून विहिरीत पडले या अपघातात ट्रॅक्टर चालक व त्याचा मित्र यांचा विहिरी ट्रॅक्टर खाली दबून पाण्यात दबून मृत्यू झालाय ही घटना या प्रकरणी विसरवाडी पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्यात आली आहे पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार नवापूर तालुक्यातील वागदी गावातील विश्वास जोगू गावीत वय तेवीस राहणार हडदाणी हा त्याचा मित्र कृष्णा काशीराम गावीत वय तेहतीस राहणार वागदी याला सोबत घेऊन गताडी शिवारातील धरणाजवळ ट्रॅक्टर क्रमांक एम एच अठरा झेड एकाहत्तर साठच्या सहाय्याने विहिरीचे खोदकाम करीत असताना चालकाचे ट्रॅक्टरवरील नियंत्रण सुटल्याने ट्रॅक्टर खोल विहिरीत पडून चालक विश्वास गावित आणि त्याचा मित्र कृष्णा गावित या दोघांचा ट्रॅक्टर खाली दबून पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली. दिनांक 24 मार्च रोजी सायंकाळी साडेसातच्या सुमारास सदर घटना घडली. स्थानिक ग्रामस्थ व नातेवाईकांच्या मदतीने रेस्क्यू ऑपरेशन राबवित दोघा युवकांचा मृतदेह विहिरीच्या बाहेर काढण्यात आला. घटनेची माहिती कळल्यानंतर घटनास्थळी विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबडे पोलीस शिपाई अनिल राठोड विजय चौधरी दिनेश पाडवे निखिल ठाकरे यांनी नि घटनास्थळी धाव घेत पंचनामा करत दोन्ही युवकांना विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी रात्री उशिरापर्यंत आणण्यात आले दिनांक पंचवीस मार्च, मार्च मंगळवार रोजी सकाळी नऊच्या सुमारास डॉक्टर प्रमोद वडवी यांनी दोन्ही युवकांचे शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिले या प्रकरणी विसरवाडी पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्यात आली